जैसे कि हमारे जो रेस्क्यूअर है, इसलिए क्या उसको सेफ्टी के लिए हमने ऊपर की तरफ एक रास्ता है, उसको भी सेफ्टी दिया गया है. साथ ही अगर उसके पीछे ही अगर मान लो वो हाथ अगर अनकंट्रोल होता है, तो उसके लिए भी हमने क्या किया है, पीछे से एक रास्ता दिया है. अगर मान लो इनकेस अगर वो वहां से फिसल जाता है, तो उसको पीछे की तरफ जो रास्ता है उसको बिले कहा जाता है. उसके माध्यम से हम उसको क्या कर सकते हैं, कंट्रोल कर सकते हैं और अपना विक्टिम और हमारा रेस्क्यूअर.
आज आपत्ती प्रतिसाद दलाच्या नियंत्रण अधिकारी डॉक्टर प्रियंका नारनवरे आणि सहाय्यक समादेशक कृष्णा सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक खोब्रागडे, पोलीस उपनिरीक्षक रंदई, पोलीस उपनिरीक्षक भंडारे आणि 23 रेस्क्युअर उपस्थितीत नागपूर गिरा स्मृती रुग्णालयात आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले. या प्रात्यक्षिकांमध्ये रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, सिस्टर, सुरक्षा रक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांना आपत्ती व्यवस्थापनाच्या विविध तांत्रिक गोष्टींचे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये collapse structure search and research, medical first response, flood water rescue, high risk rescue तसेच आग लागल्यास तात्काळ बचाव कसा करावा याबाबत माहिती देण्यात आली. रोप रेस्क्यूच्या माध्यमातून उंच इमारतीमधून व्यक्तींना सुरक्षित बाहेर काढण्याची प्रात्यक्षिकेही दाखवण्यात आली. यामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष बचाव कार्य कसे करायचे याचे व्यावहारिक ज्ञान मिळाले. कार्यक्रमामध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या सदस्यांनी आपत्ती परिस्थितीतील त्वरित आणि प्रभावी कार्य कसे करावे याचे सखोल मार्गदर्शन केले. हा उपक्रम नागपुरातील नागरिकांसाठी आणि रुग्णालय व्यवस्थापनासाठी अत्यंत उपयुक्त ठरला असून आपत्ती व्यवस्थापनाच्या तयारीत महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. हिंगणा नागपूर प्रतिनिधी सतीश भालेराव.